हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. वैराग्य रागरसी संत गोरोबा काका महाराज की जय. सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेली ओवी ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला पहिल्या अध्यायातील एकशे बेचाळीस क्रमांकाची ओवी आपण आज प्रवचनरूपी सेवेसाठी घेतलेला आहे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज वैराग्य रागरसिक संत गोरोबा काका महाराज सद्गुरु गणेशनाथ महाराज सर्व सकल संतांना प्रथम प्रणिपात करून प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेल्या ओवीचं आपण थोडक्यात या ठिकाणी विवेचन पाहणार आहोत. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्य फन पार्थाचे करीतो असे. भगवान ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करत असताना नवल या ठिकाणी सांगतात की जीवन जगत असताना अनेक प्रकारचं मानवी जीवनामध्ये आश्चर्य होत असतं, नवल होत असतं. नवल आपल्याला आपण नवल पाहत असतो, नवल जाणत असतो. काही गोष्टी ही नवलाची असतात, त्याच्यामुळं मनुष्य अवाक होतो. काही जगामध्ये अशा न नवलाच्या आश्चर्याच्या काही गोष्टी आहेत जेणेकरून त्या गोष्टीवरून आपल्याला असं लक्षात येतं की त्या वस्तूमध्ये त्या गोष्टीमध्ये काही ना काहीतरी विशेषता आहे. जसं की आपण पाहतो की जगामध्ये जे आश्चर्य आहेत, नवल आहेत, जसं की ताजमहल असेल किंवा इतर आपल्या दे बाहेर देशातील परदेशातील जे अनेक प्रकारचे ज्या वस्तू आहेत, पिरॅमिड्स असतील वगैरे, अशा गोष्टी आपल्या पाहिल्यानंतर वस्तू आपल्याला तिथे नवल वाटत असते. परंतु या ठिकाणी साक्षात ब्रह्मांडाचा जो असणारा नायक आहे, ब्रह्मांडाचा जो ब्रह्मांड चालक, जगत चालक जो असणारा भगवान परमात्मा कुरुक्षेत्राच्या ठिकाणी रणांगणावर अर्जुनाच्या रथाचा सारथी झालेला हे नवल या ठिकाणी. कारण का संपूर्ण विश्व एका अंशानं व्यापलेला, माझे आणि एक अंश हे जग व्यापले असे, असा असणार भगवान परमात्मा. एका परमात्म्याच्या अंशानं संपूर्ण ही सृष्टी व्यापलेली आहे. अशा भगवान परमात्मा रथाच्या ठिकाणी अर्जुनाचा सारथी होत आहे, सारथपन्न करत आहे, हे नवल या ठिकाणी वाटत आहे. पण भगवान परमात्मा हा भक्तांचं जे काम करत आहे, भक्तांचा सारथ्यपण करत आहे, नव्हे नव्हे बघा संत चोखोबा महाराजांची जी असणारी करणी आहे, चोखोबाच्या संत चोखोबा महाराजांच्या करणीमुळे देवसुद्धा या ठिकाणी ऋणात पडलेला आहे. चोखोबा महाराजांच्या अधिकारामुळे, चोखोबा चोखोबारायांच्या भक्तीमुळं भगवान परमात्मा हा अधीन झालेला आहे. कारण शुद्ध अंतःकरणातला जो भाव आहे त्या भावाला खरोखर भगवान परमात्मा हा पाहत असतो. संपूर्ण ह्या अध्यात्मशास्त्र जे आहे केवळ आणि केवळ ते भावावर आधारित आहे. तुमच्या मनातला जसा भाव आहे त्या भावावर भगवंताचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला अनुभवता येतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाच्या एका अभंगामध्ये म्हणतात की भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. शरीराच्या ठिकाणी बळच नाही तर शक्ती माझ्याकडे आहे म्हणून असं ते व्यर्थ बोलणं ठरू शकतं. अंतकरणाच्या ठिकाणी जर भाव नसेल तर खरोखर तिथं भक्तीची ज्योत या ठिकाणी हृदयामध्ये कधीही प्रज्वलित होणार नाही. कारण ईश्वरात ईश्वराला फक्त आणि फक्त जर काय असेल तर फक्त आपला भाव या ठिकाणी आपला भाव या ठिकाणी समर्पित झाला पाहिजे. केवळ देव हा कसा आहे, भावाचा भुकेला आहे. भगवंताला जर आपल्याला साध्य करायचं झालं तर आपल्या अंतकरणामध्ये जे असणारं प्रेम जे आहे ते प्रेम या ठिकाणी भगवंताविषयी असणं आवश्यक आहे. अद्भुत असं असणारं प्रेम, अर्जुनाचं अद्भुत प्रेम आहे. त्या प्रेमापोटी भगवान परमात्मा अर्जुनाच्या रथाचे सारथी झालेला आहे. हे नवल या ठिकाणी आहे, नवल आहे. कारण भगवान परमात्मा कसा आहे, अव्यक्त आहे, निराकार आहे. अव्यक्त निराकार नाही ज आकार, जेथो चराचर हरिसी भजे. अव्यक्त आहे भगवान परमात्मा, ज्याला आकार नाही, ज्याला आकार नाही, ज्याला आकार नाही, स्वरूप नाही, असा जो असणारा अव्यक्त अव्यक्त गोष्ट या ठिकाणी आपण जर डोळ्यासमोर मांडली तर अव्यक्त आहे. अव्यक्ताला काय आकारच नाही होते, कसं काय जाणायचं, आणि तेच भगवंताचं स्वरूप आहे. अव्यक्त जरी असला तरी साकार रूपाला सुद्धा येऊ शकतो. अव्यक्त जे साकार रूपामधलं आहे तेही भगवंताची विभूती आहे. अव्यक्ताची जी अव अव्यक्त जे आहे ते सुद्धा भगवंताचंच रूप आहे. आणि म्हणून असा परिपूर्ण सदोदित संपूर्ण या जगताच्या ठिकाणी स्थित रहो स्थित स्वरूपात असलेला नव्हे नव्हे जेवढे काही ह्या जगताच्या ठिकाणी सजीव आहेत, निर्जीव आहेत, प्रत्येकाच्या ठिकाणी भगवंताचं स्वरूप आहे, भगवंताचा अंश या ठिकाणी दडलेला आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असणारा भगवान परमात्मा हा, त्या परमात्म्याविषयी जे असणारा प्रेम, त्या भगवान परमात्मे परमात्म्याची जी असणारी जागृती आपल्याला जर या ठिकाणी यायची झाली आली तरच त्या ठिकाणी आपल्या अंतःकरणामध्ये प्रेम जागृत होत असतं.
भगवान परमात्म्याला जाणण्यासाठी काय करावं लागतं? तर काही नाही. भगवान परमात्म्याला जाणण्यासाठी केवळ आणि केवळ या ठिकाणी एकमेव जर मार्ग जर कोणता असेल तर ते सद्गुरूची कृपा आहे, संतांची कृपा आहे. संतांच्या कृपेशिवाय, सद्गुरूंच्या कृपेशिवाय भगवान परमात्म्याला जाणणं अशक्य आहे. आणि आपल्या मनामध्ये जे असणारे अनेक प्रकारचे जे विकार आहेत त्या विकाराला विकार जे आहेत त्या विकारा विकार आपल्यामध्ये निर्माण का होत असतात? कारण का आपण केलेले जे कर्म आहे ते त्या कर्माचं फल आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असतं आणि ते फल या ठिकाणी भोगत असताना अनेक नाना प्रकारचे विकार आपल्यामध्ये उप उपजत असतात, येत असतात. ते विकार नाहीसं करण्यासाठी जर काय करायचं असेल तर केवळ आणि केवळ भगवान परमात्म्याला, संतांना या ठिकाणी शरण जावं लागतं. भग संतांचा या ठिकाणी जप केला पाहिजे तरच आपल्यामध्ये असणारे हे काग रूपामध्ये असणारे पापे आहेत ते निघून जातात. तुका म्हणे पापे जाती संताच्या जपे. संताचं जर आपण या ठिकाणी मार्ग मार्गाचं अनुसरण केलं, संताला जर शरण सर्व भावी या ठिकाणी केलं तर मग खरोखरच मग भगवान परमात्मा काय करतो, मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवाराया. अशा प्रकारचा भगवान परमात्मा संपूर्ण या सृष्टीचा. आणि म्हणून देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्यपण पार्थाचे करित्वासे. भगवान परमात्म्याचं या ठिकाणी वर्णन करत असताना भक्तांचा जो असणारा, भक्तांच्या ठिकाणी असणारं प्रेम कसं असावं लागतं, ते अद्भुत प्रेम असावं लागतं. वरपांगी प्रेम असून साध्य होणार नाही. स्वार्थापायी या ठिकाणी स्वार्थ साधण्यासाठी प्रेम करणं, काहीतरी मिळावं याच्यासाठी प्रेम करणं, त्याच्यातून साध्य काही होणार नाही. अहो प्रेम म्हणजे काय असतं, तर प्रेम म्हणजे निस्वार्थपणे ज्याची आपण सेवा करू. प्रेम म्हणजे काय, तर एखाद्याकडे एखाद्याचं आपण एखाद्याविषयी आपण चांगलं चिंतन चिंतन करत जाऊ, एखाद्याला आपण मदत करू, एखाद्याविषयी आपला चांगला विचार असेल, परंतु त्यांना आपल्याला चांगलं म्हणावं, त्यांना आपल्याला काहीतरी द्यावं, काहीतरी मागावं, हे प्रेमाच्या बदल्यात या ठिकाणी मान्य होणार नाही. निस्वार्थपणे या ठिकाणी जे केलं जातं ते प्रेम आहे. प्रेमाच्या बदल्यामध्ये जर आपण या ठिकाणी वेगवेगळ्या इच्छा जर या ठिकाणी ठेवत असतो आणि ज्या इच्छा विरहित केलेलं जाणारं जे असणारं आपुलकीपणा आहे त्याला प्रेम या ठिकाणी म्हणतात. आणि आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी आपण एखाद्यावर जर आपण विश्वास ठेवला, एखाद्यावर आपण प्रेम करत आहोत असं म्हणत असाल आणि आपल्या मनामध्ये जर त्याच्याकडून काही प्राप्त करून घेण्याची जर इच्छा असेल तर तिथं ते प्रेम नसतं, केवळ ती इच्छापूर्ती असते. इच्छा इच्छापूर्तीसाठी केलेली ती याचना असते. आणि म्हणून गोपिकांना जे भगवान कृष्ण परमात्म्यावर जे प्रेम केले ते निस्वार्थपणानं केलं. कारण का संपूर्ण जगताचा जो असणारा लावण्य शोभा जो घन सावळा असा असणारा भगवान परमात्मा, त्या परमात्म्याचं चरणारविंद या ठिकाणी आपल्याला स्पर्श करता यावं, त्या चरणावर माथा ठेवता यावा, असा जो असणारा घननीळ सावळा जो भगवान परमात्मा आहे तोच परमात्मा या ठिकाणी साठविला हरी जी हृदय मंदिरी. हृदयाच्या ठिकाणी हरीला या ठिकाणी साठवण्यासाठी, हृदयाच्या ठिकाणी हरीला प्रगट करण्यासाठी ज्याच्या अंतकरणातून उत्स्फूर्तपणे प्रेमाचा प्रलय, प्रेमाचं वलय या ठिकाणी हा बाहेर पडत असतं. आणि मग प्रेमाचं वलय काय? अहो भक्तांच्या ठिकाणी प्रेमाचं वलय निर्माण कसं होत असतं तर नामाचे दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, अशा पद्धतीनं काय या ठिकाणी जागृती स्वप्नी सतत या ठिकाणी भगवान परमात्म्याचं पांडुरंग भगवान परमात्म्याचे चिंतन, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जे दररोजचा जो असणार काम असेल, जे धंदा सर्वांमध्ये या ठिकाणी भगवंताचं चिंतन या ठिकाणी असतं. हे केवळ कशामुळं तर अद्भुत प्रेम भक्तांची, अशा पद्धतीनं अद्भुत प्रेम भक्तांचं आहे आणि हेच नवल या ठिकाणी आहे. म्हणून भगवान परमात्मा त्या रणांगणाच्या ठिकाणी कुरुक्षेत्रावर अर्जुनासाठी या ठिकाणी सारथ्यपण करत आहे. विठ्ठल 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 पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.